गोंदिया शहर वाहतूक शाखेत इंटरसेप्टर वाहन दाखल झालं असून वाहतुकीचे नियम मोडून वाहन चालवणाऱ्या लोकांचे, या वाहनात लागलेला कॅमेरा, वाहनाचे आणि नंबर प्लेटचे फोटो काढून त्यांच्यावर दंड लावेल. त्यामुळे यापुढे गोंदिया जिल्ह्यात वाहतुकीचे नियम मोडून वाहन चालवणाऱ्या लोकांना सावधान म्हणण्याची वेळ आली आहे. हे इंटरसेप्टर वाहन नो हेल्मेट, ट्रिपल सीट वाहन चालवताना मोबाईलवर बोलणं, रॉंग वे, रॉंग लेन तसेच fancy number plate, seat belt आणि ओव्हरस्पीड वाहन दिसताच त्याचा फोटो आणि लोकेशन काढेल आणि वाहन चालकाला लगेच त्याचा चॅलेंज पाठवेल. अशा पद्धतीने दोन वाहनं गोंदिया जिल्ह्यात दाखल झाली असून एक इंटरसेप्टर वाहन जिल्हा वाहतूक शाखा आणि एक वाहन शहर वाहतूक शाखेला देण्यात आलं. शहरातील आणि शहराच्या आजूबाजूला असलेल्या रस्त्यावर हे इंटरसेप्ट वाहन उभे असेल तर यापुढे गोंदिया शहरात वाहतुकीचा नियम मोडून वाहन चालवणाऱ्या लोकांवर इंटरसेप्टर वाहनाची नजर असणार आहे. त्यामुळे वाहन चालविताना वाहन चालकांनो काळजी घ्या. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
आपल्या गोंदिया पोलीस दलाला नुकतेच एक मोबाईल इंटरसेप्टर व्हेकल मिळालं आहे. ट्रॅफिकच्या नियमनासाठी हे याचा फार जास्त उपयोग होणार आहे. याच्यामध्ये जवळपास 8 टाईपचे व्हायलेशन्स, रोड ट्रॅफिक व्हायलेशन्स हे डिटेक्ट करतं आणि ते आपण डिटेक्ट करून त्यांना आपण ऑनलाईन जे आहे ती दंड त्यामध्ये करू शकतो. त्याच्यामध्ये ट्रिपल सीट असेल, विदाऊट हेल्मेट असेल, सीट बेल्ट लावून येणं असेल, ओव्हर स्पीडिंग असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारतील हे 8 टाईपचे व्हायलेशन्स डिटेक्ट करणार आहे. आणि याच्यामुळे आपल्याला गोंदिया सिटी तसेच गोंदिया जिल्ह्यामधील जे काही ट्रॅफिकच्या समस्या असलेलं ठिकाण आहे त्या ठिकाणी याचा आपल्याला योग्य वापर करता येणार आहे. सध्या आपल्याला गोंदिया जिल्हा पोलीस दलामध्ये याचे आपल्याकडे एक वाहन आहे आणि आपले जे महामार्ग पोलीस आहे त्यांच्याकडे सुद्धा याचे एक वाहन आहे. असे दोघं युनिट म्हणून आपले दोन वाहनं जिल्ह्यामध्ये आहे. तर आपण याचा आता ग्रामीण आणि शहर दोन्ही ठिकाणी याचा वापर करणार आहोत.
याचं चालन डायरेक्ट आपल्या वाहतूक विभागाला भरायचं.
बरोबर आहे, ते तुमचे मोबाईलवर याचे चालान येणार, त्यामध्ये तुम्ही ते वाहतूक विभागाकडे भरू शकतात. जर तुम्ही चालान नाही भरले वेळेवर तर ते केसेस कोर्टामध्ये पण आम्ही पाठवतो आणि कोर्टात जाऊन मग त्याचा निपटारा होत असतो. परंतु ते आम्हा लोकांना सूचना आहे की तुम्ही जर ट्रॅफिक विभागाला त्याचे चालन भरले तर पुढची तुमच्यावर कारवाई होणार नाही.
तर लोकांना सांगायला गोंदिया वाहतूक शाखेमध्ये एक नवीन वाहन आलेलं आहे, कशा पद्धतीने हा वाहन कार्य असणार आहे?
गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब, त्याचप्रमाणे अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे साहेब यांच्या प्रयत्नातून आज गोंदिया जिल्ह्यासाठी गोंदिया जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच इंटरसेप्टर वाहन हे गोंदिया जिल्हा पोलीस दलाला मिळाले आहे. यापूर्वी सदरचे वाहन हे हायवे पोलीस वाहतूक शाखा यांच्याकडे ते उपलब्ध होतं. आता आपल्या जिल्हा पोलीस दलाला हे प्रथमच वाहन आदरणीय पोलीस अधीक्षक साहेब गोंगरे भामरे साहेब यांच्या प्रयत्नातून मिळालेलं आहे. तर या वाहनाद्वारे आपण एकूण 8 प्रकारचे दंड वाहतुकीचे नियम मोडणारे इसमांना करू शकतो. त्यातमध्ये आहेत जसं no helmet, triple seat, wrong way, wrong lane, seat belt अशा विविध 8 प्रकारचे आणि स्पीड व्हायलेशन महत्त्वाचा त्यात फाईनचा जो प्रकार आहे तो स्पीड व्हायलेशन आहे. तर आपण त्याद्वारे नियंत्रित वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करून अपघातांचे प्रमाण रोखण्याचा प्रयत्न आपण या इंटरसेप्टर व्हेकलद्वारे करणार आहे. संपूर्ण जिल्हाभर हे वाहन फिरून आपण स्पीड व्हायलेशन, त्याचप्रमाणे जे 8 प्रकारचे फाईन आहेत यावर कारवाई करणार आहे आणि त्यामुळे आपल्याला अपघातावर नियंत्रण करण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे.
सध्या किती वाहन उपलब्ध झाली आहे आणि भविष्यामध्ये अजून किती होणार आहे?
सध्या आपल्या गोंदिया जिल्ह्यासाठी एकूण 2 वाहनं उपलब्ध झालेली आहेत. एक हायवे ट्रॅफिक पोलिसांसाठी आणि दुसरं प्रथमच गोंदिया जिल्हा पोलीससाठी हे वाहन मिळालेलं आहे. तर यापुढे सध्या जिल्ह्याला एकच वाहन या नियमाप्रमाणे वाहन वाटप करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता भविष्यात त्याची गरज पाहून आपण त्या वाहनाची डिमांड करू शकतो.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.